नमस्कार मित्रांनो, तमाम शिवप्रेमी, शंभूप्रेमी अर्थात धर्मनिष्ठ लोकांचं एक प्रेरणास्थळ म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं ते म्हणजे श्री क्षेत्र तुळापूर. हे तेच तुळापूर ज्या तुळापुरानं धर्मवीर संभाजी महाराजांवर होणाऱ्या त्या अत्याचारांचा सर्व खेळ पाहिला. भीमा भामा इंद्रायणीच्या त्या संगमानं तुळापुरावरतीच शंभूराजांवरती होणारे अत्याचार पाहिले. ही तीच नदी आहे, हा तोच संगम आहे जो संगम शंभूराजांवरचे अत्याचार अन्याय पाहून रडत होता. शंभूराजांचा शेवट याच मातीनं पाहिला. ते हे तुळापूर. हे तुळापूर जितकं पवित्र धर्मवीर संभाजीराजांना बंदिस्त केल्यावरती होतं, संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हे तुळापूर जेव्हा पावन झालं होतं तेव्हा ते प्रचंड पवित्र होतं. पण तुम्हा आम्हासारख्या काही मूर्ख लोकांमुळं आज पुन्हा त्या तुळापूरचं विद्रुपीकरण चाललंय. अरे ज्या तुळापुरावरती संभाजी राजांचे शेवटचे दिवस गेलेत ते तुळापूर आपल्यासाठी प्रेरणास्थळ आहे. ज्या तुळापुरावरती आपण श्रद्धेनं मान झुकवली पाहिजे, खिन्न मनाने तिथं गेलं पाहिजे, त्या जागेवरती गेल्यावर शंभूराजांचे शेवटचे शब्द आठवले पाहिजेत, शंभूराजांवर झालेले अत्याचार आठवले पाहिजेत. त्या तुळापुरावरती आम्ही का जातोय हल्ली? तर आम्हाला त्या संगमामध्ये पोहता आलं पाहिजे. भीमा भामा इंद्रायणीच्या त्या संगमात पोहण्यासाठी आमचे लोक जात आहेत. मित्रांनो, ज्या दिवशी माझा धर्मवीर balidan mas संपला, अर्थात आठ एप्रिल दोन हजार चोवीस, त्याच्या दुसऱ्याच दिवशी जेव्हा गुढीपाडवा होता तेव्हा घरची गुढी उभारल्यानंतर मी तुळापूरला गेलो माझ्या काही मित्रांसोबत. आणि त्या तुळापूरला गेल्यानंतर जेव्हा संभाजी महाराजांच्या पायी डोकं टेकवलं आणि त्या संगमावरती गेलो, नदीवरती गेलो, तेव्हा अनेक दिवसांपासून पाहत असलेली गोष्ट पुन्हा एकदा पाहिली. पण यावेळी त्या गोष्टीची संख्या, तिथल्या लोकांची संख्या वाढली होती. ती गोष्ट कोणती होती? ती गोष्ट होती हसत खिदळत उड्या मारत त्या पाण्यामध्ये पोहणाऱ्यांची. आता पाणी पोहण्यासाठीच असतं ना, मग पाण्यात पोहलं तर काय प्रॉब्लेम आहे, असे प्रश्न माझ्यासमोर उपस्थित करू नका. कारण हे पाणी त्या पवित्र ठिकाणावरचं आहे ज्या पवित्र ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्यासाठी बलिदान दिलंय. त्या ठिकाणी आपण काय गेलं पाहिजे? त्या ठिकाणी गेल्यावरती आपल्याला शंभूराजांचा त्याग आठवला पाहिजे, शंभूराजांचं बलिदान आठवलं पाहिजे. अरे साधं संभाजी महाराजांच्या शेवटच्या दिवसातले ते क्षण जरी आठवले तरी मन खिन्न होतं, कोणाशी बोलायची इच्छा राहत नाही माझी. आणि त्याच तुळापुर सारख्या ठिकाणी ही लोक जातात काय, त्या नद्यांमध्ये उड्या मारतात काय, हसत खेळत पोहतात काय? हा जो फोटो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय हा फोटो स्वतः मी माझ्या मोबाईलमध्ये काढलाय जेव्हा मी नऊ तारखेला त्या ठिकाणी गेलो होतो. आणि हे प्रत्येक वेळी असतं बरं का, मी प्रत्येक वेळी गेल्यावरती कोण ना कोण तिथं असतोच जो त्या पाण्यामध्ये उड्या टाकत असतो. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ बघा.
हा ये बा, गॉगल गेला.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला खरंच असं वाटतंय का की त्या लोकांना काहीतरी तसूभर तरी त्या गोष्टीचं गांभीर्य आहे, तसूभर तरी त्या क्षेत्राचं गांभीर्य आहे, तसूभर तरी त्या पाण्याचं गांभीर्य आहे? मुळीच नाही. यांना फक्त त्या ठिकाणी जाऊन मजा करायची आणि अशा लोकांमुळं असे पवित्र स्थळ बदनाम होतात. एक महत्त्वाची अनाउन्समेंट आहे. येत्या चौदा तारखेला अर्थात चौदा मेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती असते. या जयंतीनिमित्त जर तुम्हाला वाटत असेल की जे विचार मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असतो संभाजी महाराजांबद्दल किंवा धर्माबद्दल किंवा शिवाजी महाराजांबद्दल, ते सगळे विचार मी तुमच्या ठिकाणी येऊन तुमच्या गावातल्या, तुमच्या सोसायटीमधल्या, तुमच्या परिसरामधल्या, तुमच्या शाळा कॉलेजमधल्या लोकांसमोर, विद्यार्थ्यांसमोर मांडावेत आणि व्याख्यानाच्या माध्यमातून धर्मवीर संभाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचावेत, तर येत्या चौदा तारखेनिमित्त तुम्ही शिवव्याख्यानासाठी किंवा शंभू व्याख्यानासाठी मला संपर्क करू शकताय. खाली दिलेल्या नंबरवरती किंवा चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझा नंबर आहे किंवा माझ्या ईमेलवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सोशल मीडिया हँडल्सवरती माझा कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल. संभाजी महाराजांचे विचार समाजमानामध्ये पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तुम्हाला हे वाटत असेल तर नक्की संपर्क करा. तुमच्या या गोष्टीवरती काय मत आहे हे मला खाली कमेंट करून सांगा. पण मला पर्सनली ही गोष्ट अजिबात पटलेली नाही आहे. कोणीतरी येतो काय त्या तुळापुर सारख्या पवित्र ठिकाणी नदीत उड्या मारतो काय, किंचाळतो काय, हसतो काय, खिदळतो काय? काय ठिकाण आहे ते, काय जागा आहे ती, काय घडलं होतं त्या ठिकाणी, हे जरा समजून तरी घ्या. आपण आपल्या स्वतःच्या आजोबांच्या पंजोबांच्या वर्षश्राद्धाला गेल्यावरती असंच करतो. त्या ठिकाणी सगळे खिन्न असतात ना, की मग वर्षश्राद्धाला गेल्यावरती आपण त्या ठिकाणी एखाद्या नदीमध्ये उड्या मारतोय, पार्ट्या काय करतोय, हसतोय, खिदळतोय, असं होतं? नाही होत. ज्या आजा पंजानं आपल्या कुटुंबासाठी जीव दिला त्या आजा पंजासाठी अख्खं कुटुंब तो एक दिवस का होईना खिन्न राहतं, दुःखी राहतं. अर्थात उत्सव करत नाही, मोठमोठ्यानं किंचाळत ओरडत सेलिब्रेट करत नाही तो दिवस, आपण ते स्थळ सेलिब्रेट करत नाही. ज्या माणसानं आपल्या कुटुंबासाठी खस्ता खाल्ल्या त्यासाठी आपलं कुटुंब हे करतं. मग ज्या माणसांनी आपल्या कुटुंबासाठी नव्हे आपल्या पिढ्यांसाठी खस्ता खाल्ल्या त्या माणसाच्या बलिदान स्थळी ह्या गोष्टी कशा खपवून घेऊ मी सांगा. मला माहित नाही याच्यावरती तुमचं काय मत आहे, मला माहित नाही याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, पण मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही स्वतः कधी तुळापूरला गेलाय का हे मला सांगा. तुळापूरला गेल्यावरती तुम्ही त्या ठिकाणी अशा कुठल्या गोष्टी पाहिल्यात का हे मला सांगा. आणि जर तुम्ही पाहिल्या असतील तर त्या खरंच तुम्हाला आवडल्यात का हे सुद्धा सांगा. आणि जर तुम्ही सुद्धा त्यापैकीच एक असाल जे त्या पोहण्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, ज्यांनी तुळापूरच्या पाण्यात मजा म्हणून डुबक्या मारलेल्या आहेत, तर एकदा स्वतःला प्रश्न विचारा की ज्या पाण्याला सुद्धा अश्रू फुटले होते शंभूराजांचे शेवटच्या बलिदानाचे काही दिवस पाहताना, ती जागा, ते पाणी, ती नदी, ती माती, तो वारा आणि ते वातावरण आजही जय शंभूराजे पुकारत असेल, पण त्या वातावरणात जाऊन आपण मात्र स्वतःच्या जीवाची मौज करतो. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. स्थळांचं पावित्र्य राखलं पाहिजे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जाऊन आपण फक्त दुःखीच राहिलं पाहिजे, तुळापूरला जाऊन असं तोंड पाडून बसलं पाहिजे असं माझं म्हणणं नाही, पण जागेचं गांभीर्य राखणं ही एक गोष्ट असते. मजा करण्यासाठी, सेलिब्रेट करण्यासाठी अनेक ठिकाण आहेत, अनेक जागा आहेत. किल्ल्यावरती गेल्यावरती मी असं म्हणणार नाही की मजा करू नका, मजा करा. मोठ्यानं शंभूराजांच्या नावाची घोषणा द्या, मोठ्यानं शिवाजी महाराजांच्या नावाची घोषणा द्या, पण पुन्हा त्यातही वल्गॅरिटी नको, बिभत्सता नको. शंभूराजांच्या बलिदानस्थळी जाताना काळजी घ्या, कारण त्या माणसाने जे केलंय ते तुमच्या आमच्या पिढ्यांनाही जमलं नाही. त्यांनी जे केलं त्यामुळं आज तुम्ही तुम्ही आहात, मी मी आहे. हा महाराष्ट्र बाधित आहे. त्या धर्मवीर छत्रपती शंभूराजांचे बलिदान विसरू नका, शंभूराजांना विसरू नका, त्यांच्या कार्याची जाण ठेवूया. तुळापुर सारख्या अशा कुठल्याच पवित्र ठिकाणी अशा गोष्टी आपल्या हातून घडणार नाहीत. जर कोणी घडत असेल तर त्याला आपण चांगल्या शब्दांमध्ये सांगू, नाही ऐकलं त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जावी. तुमचं यावरती काय मत आहे हे मला कमेंटमध्ये जाणून घ्यायला आवडेल. ज्या विषयावरती सहसा कोणीच बोलत नाही अशा विषयांना वाचा फोडण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. गडकिल्ले संवर्धनाचं काम सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे जर तुम्हाला मला काही मदत करायची इच्छा असेल तर खाली जॉईन बटन दाबून तुम्ही आपल्या चॅनलचे मेंबर होऊ शकता, सबस्क्राईब करून आपल्या सबस्क्रायबर नंबर वाढवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.